राहता येथे 700 वर्षांची गळवंती परंपरा आजही जिवंत. नवसपूर्तीसाठी हजारो भाविक लागतात गळी. गळवंतीला गळी लागणाऱ्या भक्तांचा महासागर. यात्रेनिमित्तानं राजा वीरभद्राचं मंदिर नटलं रोषणाईनं. गळवंतीला गळी लागण्यासाठी महिलांची तोबा गर्दी. गावच्या श्रद्धेनं टिकली गळवंतीची अनोखी परंपरा. नवस पूर्ण झाला म्हणून स्वतःला गळीत लटकवणाऱ्या भाविकांची भावनादायक यात्रा. धर्म, श्रद्धा आणि लोकपरंपरेचा अनोखा संगम महाराष्ट्रात पाहायला मिळतो. चैत्र महिन्यात गावागावात यात्रा भरते, ज्यात वर्षानुवर्ष चालत आलेल्या प्रथा परंपरा जपल्या जातात. अशीच एक अनोखी परंपरा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता गावात गळवंती. गळवंती म्हणजेच बगाड, ज्याला लाकडाचं एक मोठं झोकेसारखं रचनात्मक स्वरूप, ज्यावर नवस करणारे भक्त स्वतःला दोराने बांधून लटकतात. ही परंपरा राहता गावात आजही श्रद्धेनं जपली जाते. तब्बल 700 वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा केवळ धार्मिक विधी नाही, तर ती भक्तांच्या नवसपूर्तीचं जिवंत साक्ष मानली जाते. ग्रामदैवत वीरभद्र देवाच्या यात्रेत हजारो महिला, पुरुष आणि लहान मुलं गळवंतीला लटकून आपले नवस फेडतात आणि ही परंपरा आजही पूर्वी इतकीच प्रभावी आणि भक्तीनं साजरी होतीये.
वीरभद्र महाराजांचा गळवंती रथ हा लाकडी रथ असतो आणि त्याला पूर्ण लाकडी आडा असतं आणि त्याला नवसाचे दोन मुलं टांगल्या जातात. त्या मुलं टांगल्यानंतर तो रथ हनुमान जयंतीच्या हनुमान जयंतीच्या दिवशी नवनाथ मंदिरामध्ये, वीरभद्र मंदिर ते नवनाथ मंदिरामध्ये जातो. नवनाथ मंदिरामधून हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी प्रतिपदेला वीरभद्र देवाची यात्रा असते. त्या यात्रेसाठी तो रथ पूर्ण गावामधून फिरून आणि त्या आढ्याला दोन मुलं अटकवलेल्या असतात आणि तो पूर्ण गावामधून रथ फिरल्यानंतर तो रथ वीरभद्र मंदिरासमोर येतो. वीरभद्र मंदिरासमोर गळे लागण्याचे नवसंकल्प स्त्रिया आणि पुरुष गळे लागण्याचे संकल्प केले जातात.
राजा वीरभद्र यात्रेतील एक नवसपूर्तीचा एक भाग म्हणजेच गळवंती. याला जिल्ह्यात आणि आसपासच्या भागात मोठं महत्त्व आहे. या यात्रेला चैत्र महिन्यात विशेष महत्त्व दिलं जातं. वीरभद्र देवाची गळवंती म्हणजे एक मोठी लाकडी झोका अथवा बगाड, ज्यावर नवस करणाऱ्या भक्तांना दोरांनी बांधून लटकवलं जातं. हे दृश्य एकदा का पाहिलं की मन हेलावून जातं आणि श्रद्धेने डोळे भरून येतात.
हा गळवंती रथ साधारणतः मी लहान असताना पूर्ण गावामधून म्हणजे बनवल्या गेलेला आहे. हा लाकडी रथ असतो आणि त्याच्यामध्ये पाटाचा भुसा भरून त्याला राजस्थानी साज बनवून त्याला वर आडा लावून केला जातो. अशी या देवताची व्याख्या काय. कोणाला मूल होत नसलं आणि कोणाचं काही दुखत असलं, कोणाला काही अनेक अडचणी, ही देवता ग्रामदैवता ही नवसाला पावणारी देवता आहे. साधारणतः 1,500 ते 2,000 महिला गळी लागतात आणि पुरुष 1,000 ते 500 गळी लागतात. आणि या ग्रामदैवताला भाविक भक्त नारळाचं तोरण, गुळाची शरणी, पुरणपोळीचा नैवेद्य असे अर्पण करतात. कारण या यात्रेमध्ये लाखोनी पब्लिक असतं आणि या पब्लिक भरपूर मंदिरा परिसरात असतं आणि यात्रा मोठी आमच्या जवळजवळ नगर जिल्ह्यामध्ये ही मोठी यात्रा भरल्या जाते. शिर्डीनंतर नंबर 2ला राहता या गावची यात्रा भरल्या जाते आणि वीरभद्र मंदिरासमोर डफाचा कार्यक्रम केला जातो. तो डफाचा कार्यक्रम डफाच्या तालावर नाचल्या जातं. साधारणतः 2 ते 3 घंटे तो कार्यक्रम चालतो.
या परंपरेमध्ये विशेष म्हणजे पुरुष, महिला आणि लहान मुलं सुद्धा सहभागी होतात. एखाद्या आजारातून मुक्ती मिळावी, मूल प्राप्ती व्हावी, नोकरी मिळावी, परीक्षा उत्तीर्ण व्हावी, घरात समाधान यावं अशा अनेक नवसांसाठी भक्त गळीत लटकतात. गळीत लटकणं म्हणजे स्वतःला गळवंतीला दोऱ्याने बांधून काही अंतर झोका घेऊन फिरवलं जाणं. हे शरीराला कष्टदायक असलं तरी भक्तांसाठी तो एक पवित्र अनुभव असतो.
माझे नाव स्वाती संतोष सदाफळ आहे. मी राहणार राहत्याचीच आहे. आज 5 वर्ष झाले, तेव्हा 5 वर्षापूर्वी मी महाराजांना नवस बोलले होते आणि महाराजांच्या कृपेने मला मुलगा झाला. त्या बदल्यात मी महाराजांना कबूल केलं की मी आहे तोपर्यंत गळवंती लागल. आणि आमचे वीरभद्र महाराज नवसाला पावतात म्हणून भरपूर लांबून लांबून लोक गळवंती त्यांचा नवस फेडण्यासाठी येतात. असे आमचे वीरभद्र महाराज नवसाला पावणारे आहेत.
कसा नवस फेडतात?
गळवंती लागून असा नवस, आपण कोणताही नवस असला तर फक्त देवाला सांगायचं की मी तुला गळवंती लागेल. त्या हिशोबाने आपण जितकी वर्ष कबूल केले असेल त्या हिशोबाने आपण गळवंती लागायचं.
मनीषा नवनाथ बनकर, राहणार राहता. मला पहिले 2 मुली आहे. मी मुलासाठी नवस केला होता, मला वीरभद्र महाराज प्रसन्न झाले, त्यामुळे मी 11 वर्ष नवस बोललेले, तो पूर्ण करायचा आहे मला.
काय राहतोय, कसं राहत?
छान असतं, भारी वाटतं, काहीच नाही वाटत, छान वाटतं.
कल्पना भरत नेहरे, मी कोळपेवाडीहून आली आहे. इथं राहता माझं माहेर आहे सदाफळांचं आणि मी माझ्या मुलीसाठी मी नवस केलेला होता आणि तो नवस पूर्ण झालेला आहे आज छान, म्हणून मी वीरभद्र महाराजांच्या चरणी तो नवस पूर्ण करण्यासाठी आलेली आहे. इथे हे गळवंतीला एक चक्कर मारायचा, माझे 2 चक्कर आहे, मी ते पूर्ण करणार आहे आज.
नमस्कार, मी राणी प्रशांत राऊत, मी नाशिकवरनं आली आहे. हे माझं माहेर आहे. आम्ही या लहानपणापासून राहता शहरामध्ये ही गळवंती बघत आलो आहे. इथले सगळे जे नवस करतात ते सर्वांचे पूर्ण होतात. त्याचप्रमाणे मी देखील एक नवस केला होता, तो माझा पूर्ण झालाय आणि मी या ठिकाणी आज माझं पहिलं वर्ष आहे गळवंती लागत आहे.
गावभर ढोलताशांचे निनाद, लेझिमच्या गजरात चालणारी मिरवणुकीनं मन भारावून निघतं.
यात्रेच्या दिवशी संपूर्ण गाव भक्तिभावात न्हालेला असतो. यात्रेत खाऊ गल्ली सजलेली असते. रेवडी, भेळ, जिलेबी घेण्यासाठी झुंबड पाहायला मिळते. गळवंती मिरवणुकीत गावागावातून आलेले लोक सहभागी होतात. हे दृश्य पाहण्यासाठी परिसरातील हजारो भाविक येथे गर्दी करतात. या यात्रेमध्ये गावातील प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने सहभागी होतो. गळवंती हे केवळ एक लाकडी रचनात्मक झोका नाही, तर तो गावाचं श्रद्धास्थान आहे. गळीत लटकलेले भक्त हे गावासाठी अभिमानाचं कारण मानलं जातं. राहता गावातील गळवंती परंपरा ही महाराष्ट्रातील एक जिवंत लोकपरंपरा आहे. ही परंपरा सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानली जाते. परंपरेमुळे नुसतं गाव नाही, तर एकूणच समाज श्रद्धेच्या एका धाग्याने जोडला जातो. आज जेव्हा जग आधुनिकतेच्या दिशेने वाटचाल करत आहे, तेव्हा अशा लोकपरंपरा आणि धार्मिक विधी आपल्या मुळाशी आपलं नातं दृढ करतात. राहता येथील गळवंती परंपरा हे त्याचं सर्वोत्कृष्ट उदाहरण म्हणावं लागेल. SP 24 ताससाठी मनीष दवंगे पाटील, राहता.